बरं, एक अजून मला विचारायचं आहे, नेता म्हटलं की एक आपली image असते, ती म्हणजे पांढरा कुर्ता पैजामा किंवा असा एक सॉलिड रंगाचा एखादा शर्ट आणि त्यावर आता ज्याला आपण modi jacket म्हणतो ते जॅकेट. पण तुम्ही मात्र नेहमी अगदी वेगळे राहायला, तर म्हणजे नेहमी तुम्हाला बघितलं तर तुम्ही jeans, चेक्सचे किंवा असे पट्ट्याचे शर्ट घालता. म्हणजे कोणी तुम्हाला म्हणजे नेत्याची जी image आहे त्यापेक्षा अगदी वेगळे असं तुम्ही नेहमी राहता. ह्याला काही विशेष कारण आहे का? हा निर्णय घेतला का कोणी ज्योतिषांना वगैरे सांगितलं, काही गुड लक फॅक्टर आहे?
नाही, असं काही नाही आहे. ज्यावेळेला पहिल्यांदा मला उमेदवारी दिली होती त्यावेळेला सुरुवातीच्या काळामध्ये मला आमचे नेते आहेत, सर्वांचे ज्येष्ठ नेते jagannathrao patil, तेव्हाही मी असेच टी शर्ट वगैरे असं सगळं घालायचो. तर त्यांनी मला बोलवलं आणि मला सांगितलं की रवी, ते सगळं बदललं पाहिजे, हे सगळे सफेद कपडे वगैरे सगळं घातलं पाहिजे आणि असं काम करायला पाहिजे. स्वाभाविकपणे त्यांनी मला सांगितल्यानंतर मला उमेदवारी दिली होती नगरसेवक म्हणून, तर मी झटकन गेलो दुकानामध्ये आणि सफेद कपडे वगैरे सगळे झटकन घेतले आणि घालून कामाला सुरुवात केली. परंतु काही दिवसानंतर लक्षात आलं की मी अजूनही तीस बत्तीस वर्षाचाच आहे, त्यामुळे मला आत्तापासूनच हे सगळं घालण्या घालायला सुरुवात केली तर ते काही योग्य नाही. आणि असं लक्षात आलं की सफेद कपडे आणि ह्या सगळ्या राजकारण्यांकडे राजकारणी ही सगळी मंडळी घालतात आणि मी ज्या मतदारसंघातून काम करत होतो किंवा नगरसेवक म्हणून काम करत होतो त्या ठिकाणी मी पाहिल्यानंतर मी तिथे रवी होतो सगळ्यांसाठी. ते एकदम सगळं बदल्या <laughs> बदलल्यासारखं वाटायला लागलं. त्यामुळे मी असा विचार केला की जाऊ दे, कोणी कितीही काही बोललं तरी आता आपण दुर्लक्ष करावं. त्यावेळेचे जेवढे नेते होते ते वारंवार सगळं सांगायचे की अरे हे चांगलं नाही, असं नाही, तसं नाही, पण मी थोडंसं त्यांच्याकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केली आणि जे काही आपल्याला ज जसं राहिलं पाहिजे तसंच राहावं असं ठरवून एकदम वागायला सुरुवात केली. आणि तेव्हापासून आजपर्यंत प्रयत्न असा करतो की की कधीही म्हणजे आपण असं वाटूच नाही की बाबा की आपल्याला कुठेतरी आपण राजकारणी झालोय आणि बोलू सामान्य माणसासारखं जे ते घालतात तेच आपण घातलं पाहिजे. आणि एक थोडंसं काय होतं, काही ऑप्शन्स पण पाहिजेत ना, सफेद कपडे सफेद कपडे लोकांना <laughs> बघण्यामध्ये आणि आपल्याला घालण्यामध्ये. त्यामुळे बोललं हे दोन्ही गोष्टी असाव्यात असं वाटलं. आणि लहानपणापासून एक नेहमीच असं वाटायचं की शॉपिंग, कपडे घालणे वगैरे, चांगले shoes असले पाहिजेत वारंवार, म्हणजे त्या लहानपणापासून तसं करायचो. त्यामुळे ते एकदम ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपल्याला ह्या सगळ्यावरती कुठेतरी आळा तर बसणार नाही ना असं प्रचंड वाटायला लागलं. त्यामुळे बोललं ते तेवढा तरी एक आपल्याकडे आपल्या जीवनामध्ये एक आनंद असावा की आपल्याला चांगले कपडे घालता आले, त्यामुळे तेव्हापासून घालतो.